आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून मुंबई दौऱ्यावर. उद्या रिझर्व्ह बँकेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक, त्याचं उदात्तीकरण करू देणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. राज्यात सर्वत्र रमजान ईद सणाचा उत्साह, विविध ठिकाणी सामूहिक नमाज अदा. आणि एप्रिल ते जून हा कालावधी यंदा नेहमीपेक्षा जास्त उष्ण राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाकडून व्यक्त. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. राष्ट्रपती आज संध्याकाळी मुंबईत येणार असून उद्या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्धापन दिन सोहळ्याच्या समारोप समारंभाला त्या उपस्थित राहतील. नागपुरात भारती कृष्ण विद्याविहार इथं वैदिक गणिताचं गुणवत्ता केंद्र उभारलं जावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. त्यासाठी राज्य शासन संपूर्ण सहकार्य करेल असं आश्वासनही त्यांनी दिलं. भारतात विकसित झालेल्या विविध शास्त्रांचा पाया गणितावर आधारित आहे. वैदिक गणिताची महती आणि उपयोग येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक आहे, मात्र त्याचं उदात्तीकरण करू दिलं जाणार नाही असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ते आज नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. औरंगजेबाचा मुद्दा नाहक उपस्थित केला जात असल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांनी सांगितलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी औरंगजेबाच्या कबरीविषयी केलेल्या टिप्पणीबद्दल प्रतिक्रिया देताना ते नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. औरंगजेब इथंच मरण पावला, त्यामुळे त्याची कबर इथं आहे आणि ती तिथेच राहील. ज्याची श्रद्धा आहे तो कबरीला भेट देईल, असं जोशी म्हणाले. ईद उल फित्र अर्थात रमजान ईद हा सण आज सर्वत्र उत्साहात साजरा केला जात आहे. पवित्र रमजान महिन्यानंतर येणाऱ्या या सणानिमित्त आज ठिकठिकाणच्या मशिदी आणि ईदगाहमध्ये सामूहिक नमाज अदा करण्यात आली. मुस्लिम बांधव एकमेकांना भेटून शुभेच्छा, मिठाई आणि भेटवस्तू देत ईदचा आनंद साजरा करत आहेत. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
छत्रपती संभाजीनगर इथं छावणी परिसरातल्या ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. वाशिममध्ये ईदगाह मैदानावर भाविकांनी नमाज अदा करत जगात शांतता नांदावी अशी प्रार्थना केली. त्यानंतर गळाभेट घेत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. अकोल्यामध्ये हरिहरपेठ इथल्या मैदानावर भाविकांनी नमाज अदा केली. अरबी भाषेतले खुतबा पठण सय्यद फैजानुद्दीन यांनी केलं, तर काझीमुद्दीन खातीब यांनी सामूहिक दुवा केली. हिंगोलीतही भाविकांनी ईदची नमाज अदा केली. सोलापूरमध्ये ईद उत्साहात साजरी झाली. मुफ्ती सय्यद अमजद यांनी ईदगाह मैदानावर जमलेल्या भाविकांना एकतेचा संदेश दिला. नांदेडमध्ये देगलूर नाका इथल्या मैदानावर भाविकांनी नमाज अदा केली. धुळे शहरातही ईदचा उत्साह दिसून आला.
कोल्हापुरात मुस्लिम बोर्डिंगच्या मैदानावर नमाज पठण झालं. सर्वधर्मीय नागरिक यात सहभागी झाले होते. सांगलीत जुन्या बुधगाव रस्त्यावरच्या मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आलं, तर मिरजेत शाही ईदगाह मैदानावर नमाज अदा करण्यात आली. नाशिकमध्ये ईदच्या निमित्तानं वक्फ दुरुस्ती विधेयकाला नागरिकांनी विरोध केला. काळ्या फिती लावून भाविकांनी नमाज पठण केलं. अहिल्यानगर जिल्ह्यात भाविकांनी ईद उल फित्र उत्साहात साजरी केली. इथल्या कोठला मैदानात सामूहिक नमाज अदा करण्यात आली.
राज्यात गेल्या 5 वर्षात अर्भक मृत्यूदरात घट होत असल्याचं सार्वजनिक आरोग्य विभागानं म्हटलं आहे. राज्याचा नवजात अर्भक मृत्यूदर 11% असल्याचं केंद्र शासनाच्या संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणातून समोर आलं आहे. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये नवजात शिशूंसाठी 55 विशेष काळजी कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. इथे उपचार घेऊन बरे झालेल्यांची संख्या मोठी असल्याचं आरोग्य विभागानं म्हटलंय. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना उद्यापासून UPS, unified pension scheme अर्थात एकीकृत निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय उपलब्ध होणार आहे. NPS अर्थात राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे सदस्य असलेल्या कर्मचाऱ्यांना 3 महिन्यात NPS किंवा UPS यापैकी एक पर्याय निवडायचा आहे. UPSची वैशिष्ट्य the Pension Fund Regulatory and Development ऑथॉरिटीनं नुकतीच जारी केली आहेत. 1 एप्रिल 2004 नंतर केंद्र सरकारच्या सेवेत रुजू झालेल्या 23 लाख कर्मचाऱ्यांना यासाठी ऑनलाईन नोंदणी करता येईल. यात किमान 25 वर्ष सरकारी सेवा केलेल्यांना शेवटच्या वर्षभराच्या मूळ वेतनाच्या सरासरीच्या किमान 50% इतकं निवृत्तीवेतन मिळेल. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाला निवृत्तीवेतनाच्या 60% इतकी रक्कम मिळेल. किमान 10 वर्ष सेवा झालेल्यांना UPS अंतर्गत किमान 10,000 निवृत्ती वेतनाची हमी देण्यात आली आहे. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय आजपर्यंत निवडायचा होता. त्यांना आता वर्षभराची मुदतवाढ सरकारनं दिली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बीड जिल्ह्यातल्या अर्धमसला इथं धार्मिक स्थळावर स्फोट केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या आरोपींना विशेष न्यायालयानं 3 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींकडे जिलेटिनच्या कांड्या कशा आल्या, यात आणखी कुणीही सहभागी आहे का, याचा तपास ATS करत आहे. बीड जिल्हा कारागृहात शनिवारी झालेल्या वादावादीनंतर कारागृह अधीक्षकांनी चौघांना छत्रपती संभाजीनगरातल्या हर्सुल कारागृह इथं पाठवलं आहे. यात महादेव गीते, मुकुंद गीते, राजेश वाघमोडे, राजाभाऊ नेहरकर या चौघांचा समावेश आहे, अशी माहिती कारागृह अधीक्षक BN Mulani यांनी दिली. बीड जिल्ह्यातल्या कान्नापूर या गावात तरुणाची हत्या झाली आहे. ही हत्या पूर्ववैमनस्यातून झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी सिरसाळा पोलीस ठाण्यात 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.
महायुती सरकारच्या काळात राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला आहे. बीडमध्ये गुंडाराज आले असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृह खात्याचा मोह सोडून राज्याला पूर्णवेळ गृहमंत्री द्यावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. म्हाडानं येत्या आर्थिक वर्षात 19,497 सदनिकांचं बांधकाम करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यासाठी अर्थसंकल्पात 9,202 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सुमारे 15,957 कोटी रुपयांचा हा अर्थसंकल्प मंजूर झाला असून चालू आर्थिक वर्षाच्या 10,901 कोटी रुपयांच्या सुधारित अर्थसंकल्पालाही प्राधिकरणाची मंजुरी मिळाली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळांतर्गत येत्या आर्थिक वर्षात 5,199 सदनिकांची उभारणी प्रस्तावित आहे. त्यासाठी 5,749 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. मुंबईत होणाऱ्या वेव्ज परिषदेच्या दरम्यान वेव्ज बाजाराचंही आयोजन केलं जाणार आहे. यात चित्रपट, TV, animation, VFX, gaming आणि कॉमिक्स यांसारख्या क्षेत्रातले दिग्गज एकत्र येणार आहेत. यात भागीदारी, व्यवसाय विस्तार यासारख्या गोष्टींवर चर्चा होईल. त्यासाठी प्रक्षेपण व्यवस्था, खरेदीदार विक्रेते यांच्यात बैठकी, आंतरराष्ट्रीय भागीदारी वगैरेसाठी व्यवस्था उपलब्ध असेल. www.wavesbazaar.com या वेबसाईटवर याविषयी अधिक माहिती उपलब्ध आहे. यंदा भारतात एप्रिल ते जून हा कालावधी नेहमीपेक्षा जास्त उष्ण राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख मृत्युंजय मोहपात्रा यांनी ही माहिती दिली. देशाच्या मध्य, पूर्व आणि वायव्य भागात या काळात सहसा 4 ते 7 उष्णतेच्या लाटा येतात. यंदा त्यांची संख्या दुप्पट होण्याची शक्यता असून केवळ तुरळक ठिकाणचे अपवाद वगळता तापमान सरासरीपेक्षा जास्त राहील. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओदिशा, छत्तीसगड, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये तसंच कर्नाटक आणि तामिळनाडूच्या उत्तर भागात ही स्थिती राहील. या काळात वाढलेल्या उष्म्यामुळे विजेची मागणी देखील 9 ते 10 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. मुंबई आणि परिसरातल्या विविध भागांमध्ये या महिन्यात तापमानात 13 अंश सेल्सिअसपर्यंत तफावत दिसून आल्याचं रेस्पायरर लिव्हिंग सायन्सेसनं जारी केलेल्या विश्लेषणात नमूद केलं आहे. 1 ते 22 मार्च या कालावधीत वसई पूर्व आणि घाटकोपरमध्ये सरासरी 33 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली. आयपीएलमध्ये आज मुंबई इंडियन्सनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. मुंबईत वानखेडे मैदानावर त्याचा कोलकाता नाईट रायडर्स विरुद्धचा सामना 7:30 वाजता सुरू होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून मुंबई दौऱ्यावर. उद्या रिझर्व्ह बँकेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक, त्याचं उदात्तीकरण करू देणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण.
राज्यात सर्वत्र रमजान ईदचा उत्साह, विविध ठिकाणी सामूहिक नमाज अदा. आणि एप्रिल ते जून हा कालावधी यंदा नेहमीपेक्षा जास्त उष्ण राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाकडनं व्यक्त. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी. नमस्कार.